शासकीय आणि वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात मॉड्युलर आयसीयू आणि ऑपरेशन थिएटरचे लोकार्पण राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आमदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे खासदार विशाल पाटील आमदार इद्रिस नायकवडी हे उपस्थित होते राज्यातील प्रथमच मॉड्युलर आयसीयू आणि ऑपरेशन थिएटर आता गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी खुले होणार आहे तब्बल पंचवीस कोटी खर्चून चाळीस बेडचे अद्ययावत आय सी यू तर एकवीस कोटी रुपये खर्चून अद्ययावत ऑपरेशन थिएटरचा लोकार्पण आज घेण्यात आला तर पूर्णपणे पंचतारांकित असलेल्या खाजगी हॉस्पिटलप्रमाणे या रुग्णालयात गोरगरीब रुग्णांना उपचार प्रदान केले जाणार आहेत मिरज ही आरोग्य पंढरी म्हटली जाते तर पूर्वी खास हृदयरोगावर उपचार घेण्यासाठी मिरजे जिल्हा पर जिल्हा तसेच बाहेरच्या राज्यातून आणि किंबहुणा परदेशातून रुग्ण उपचारासाठी येत होते तर आता मिरज सिव्हिल रुग्णालयात लवकरच कॅथलॅब मंजुरीसाठी प्रयत्न करणार असल्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी माहिती दिली तर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुद्धा मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे असून त्याचा प्रश्नही लवकरच सोडवू असे आश्वासन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले आहे तर यावेळी खासदार विशाल पाटील यांनी सुद्धा संसदेत याबाबत बोललो असल्याचे सांगत याचा पाठपुरावा करू असे आश्वासन दिले तर मिरज आणि सांगली येथील शासकीय रुग्णालयात वैद्यकीय शिक्षण खात्याव्यतिरिक्त जिल्हा नियोजन समिती आणि आमदार फंडातून भरघोस मदत देणारे माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचे सुद्धा यावेळी कौतुक करण्यात आले तर माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी गोरगरीब रुग्णांसाठी आणखी सुविधेसाठी लागेल ती मदत आणि फंड उभा करू असे आश्वासन दिले तर यावेळी खासदार विशाल पाटील यांच्याकडून सांगली आणि मिरजेतील रुग्णालयासाठी दहा व्हेंटिलेटर उपलब्ध करून दिल्याबाबत तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ माजी मंत्री सुरेशभाऊ खाडे खासदार विशाल पाटील आणि आमदार इद्रिस नायकवडे यांचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव उपवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी आभार मानले यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियंका राठे माजी नगरसेवक जमील बागवान गजेंद्र कल्लोडी योगेंद्र थोरात अतहर नायकवडी यांच्यासह वैद्यकीय विद्यार्थी स्टाफ व डॉक्टर्स उपस्थित होते औषधं दिलेली आहे त्याला जिथे औषध कमी आहे किमान पन्नास इंजेक्शन द्यावे लागतात किमान तर ती व्यवस्था आपण केली आहे औषधाबद्दल कुठली मोफत औषध दिली जातील आणि त्या विचारात आहे आम्ही वेगळा तुम्ही थोडस त्या तुम्ही वेगळं हे करा खाजगी हॉस्पिटलमध्ये अक्षरशः नका तुम्ही इकडे जा पैसे कुठे दिला चाळीस हजार एका इंजेक्शन लागतात ते ना कुठे सांगलेलं काहीच मंत्री डॉक्टर की जो टाईप प्लॅन होता त्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांच्या नातेवाईकाची राहण्याची व्यवस्था नव्हती आता ती व्यवस्था आपल्याला करावी लागेल कारण त्याची नातेवाईक नातेवाईक राहतात त्यांची दुरवस्था होती जिन्यावर जपतात त्याच्या आपण विरोध केला परंतु सांगली जिल्ह्यातले शेतकरी आता पुन्हा पहिल्यांदा रक्तानं पतलेले आहेत आता हा फाशी लावून घेऊन असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं शक्तीपीठासाठी विरोध आहे यावर तुम्ही काय बोलता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विरोध होता आपण त्यामुळे तो आम्ही जे भूमी संपादन आहे ते रद्द केलेलं आहे आता सांगली लोक असतील तुमच्या भावना काळे साहेब मुख्यमंत्री फोटो पाठतील पण शेतकरी आज टोकाची भूमिका वेगळ्या त्याच्या जवळ लोकप्रतिनिधी आहेत म्हणजे कोल्हापूरमध्ये म्हणते पण कोल्हापूरमध्ये त्याचा गुरुवारी राज्यव्यापी परिषद घेतात आणि कोल्हापूरमध्ये विरोध नाही ना, असं म्हणतात ऐंशी गाव आहे टोटल ऐंशी गाव कोल्हापूरमध्ये भूमी संपादन आपण नोटिफिकेशन रद्द केलेलं आहे आज शक्तीपीठ मार्ग कोल्हापूर नवीन काय अलाइनमेंट करणार कामच्यासमोर आलेलं नाही ते समजापूर बघा सांगलीला होणार आहे कोल्हापूर हायवेला ला हायवे लागला हायवेच जायचं शंकेश्वर मार्गे गोवा असं गोव्याला जायची चिंता आपल्याला का म्हणजे तो येणार आहे सांगरवाडी सांगरवाडी पर्यंत इकडे येणार आहे इकडे तो रस्ता कोल्हापूरला कोल्हापूरला बघा रस्ता आलाय सोलापूर वरून थेट आता नवीन आता तुमचं कोल्हापूर पर्यंत आलं आहे कोल्हापूरला हायवेला जोडणार तो हायवेला जोडायचं तर त्या बाजूला वळायचं आपलं गोव्याला जायचंय नायचं गोव्याला जाण्यासाठी कोल्हापूर हाच त्यांच्यासमोर पर्याय काय नाही आम्ही त्याला एक नोट्स दिले तुम्हाला गोव्याला सोयीचं होईल असं आपण देऊ मुसिफ साहेब सांगलीचं जे हॉस्पिटल आहे ते रत्नागिरी सोलापूर किंवा या ठिकाणी पण औषधच पुरवठा अजून सुद्धा होत नाही बाहेर चिठ्ठ्या दिल्या जातात कारण का जे काय गरीब लोक येतात बाहेरचे कर्नाटकमध्ये सुद्धा येतात पण सिव्हिलमध्ये अजून थोडं सुविधाचं आमच्या विभागानं चिठ्ठी बंद केलेली आहे मी आणि पुन्हा त्याला सूचना देतो चिठ्ठ्या नाही तीस टक्के आपल्याला जो बजेट येत आहे ते आम्ही पूर्णपणे ढींना देतो डींना आम्ही त्याचे अधिकार दिलेले आहेत डी पी डी सीला जे नदी येतो ते औषध खरेदीचे अधिकार जिल्हाधिकारी जिंनी करायची करा आहे त्याशिवाय महात्मा फुले जीवनदैकी जो पैसा येतो केले अकाउंटवर ते सुद्धा अधिकारी त्यांना दिलेले आहे आता औषधाच्या चिठ्ठ्या द्यायच्या नाहीत औषधाला पैसे कमी पडले जाणार नाहीत हे ठाणखावून आम्ही त्याला सांगितलं आहे तशी अडचण असेल तर आपण दीड वर्षाला कारवाई करू शंभर